रात्री दीड वाजताच्या सुमारास स्थानिक राजापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हरिओम कॉलनी येथे झाडू तयार करण्याचा कारखाना आहे. याच कारखान्याला रात्री दीड वाजता आग लागल्याचे समोर आले आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मनपा अग्निशमन विभागाला माहिती दिली. अग्निशमन विभागाच्या सात गाड्यांनी मिळून ही भीषण आग विझविली. यावेळी राजापेठ पोलीस अधिकारी, अग्निशमन अधिकारी, मोठ्या प्रमाणात स्थानिक रहिवासी घटनास्थळी होते. तीन तासाच्या अत्यंत परिश्रमाने अग्निशमन विभागाने आगीवर नियंत्रण मिळविले. यात कारखान्यातील जवळपास सर्व साहित्य जळून खाक झाले असून यात तीन कोटी रुपयाचे नुकसान झाले असल्याचे कारखाना मालकांचे म्हणणे आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली की आणखी कशामुळे याची माहिती अधिकारी घेत आहे. आग रात्रीच्या वेळी लागली असल्यामुळे कोणीही कारखान्यात उपस्थित नव्हते आणि स्थानिकांच्या सतर्कतेमुळे जीवितहानी टळली. रहिवाशी परिसरात अशा प्रकारचे कारखाने चालविण्यात कशी काय संमती दिली जात आहे याबद्दल सर्वत्र रोष व्यक्त केला जात आहे. Vidarbha news bureau, Amravati.